एकाच गावात दोन शिवलिंग. गोगवे येथील महादेव मंदिर वास्तुशांती आणि गणेश व हनुमान मूर्ती सोमवार दिनांक चोवीस मार्च रोजी प्रतिष्ठापना सोहळ्याचे आयोजन. भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन. नेमकं एकाच गावात दुसरं शिवलिंग कसं? पन्हाळा तालुक्यातील गोगवे येथील प्राचीन शिवलिंग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महादेव मंदिराची वास्तुशांती तसेच गणेश मूर्ती व हनुमान मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याचे सोमवार दिनांक चोवीस मार्च रोजी आयोजन करण्यात आले आहे. त्याचा लाभ गोगवेसह परिसरातील व संपूर्ण धामणी खोऱ्यातील भक्तांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. सोमवार दिनांक चोवीस रोजी सकाळी सहा वाजता अभिषेक व काकड आरती, सकाळी सात ते अकरा वारकरी संस्था खुपिरे यांचा दिंडी सोहळा, मूर्ती प्रतिष्ठापना व दुपारी बारा ते सायंकाळी सातपर्यंत महाप्रसाद व त्यानंतर रात्री आठ ते दहा तुकाराम पवार धारवाडकर गुरुजी यांचे कीर्तन तसेच परिसरातील अनेक वारकऱ्यांकडून भजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. तरी गोगवे तालुका पन्हाळा येथील श्री महादेव मंदिर वास्तुशांती व प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी धामणी खोऱ्यातील सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजकांकडून करण्यात आले आहे. केदार विजय ग्रंथात गोगवे गावचा उल्लेख गोगलेश्वर असा करण्यात आला असून येथील ग्रामदैवत श्री स्वयंभू मंदिर व महादेव मंदिर यांचे महात्म्य व एकाच गावात असणारे दोन शिवलिंग याविषयी येथील जाणकार गावकऱ्यांकडून मिळालेली माहिती.
गोगवे गावाचं महत्व हा गोगवे गावाचं महत्व इथं सि- दोन शिवलिंग असणारं गाव हे पहिलं महत्व. इथं धामणी नदी पूर्वेला येऊन परत पश्चिमेला जाऊन परत पूर्वेला येते, असं पश्चिम वाहिनी आमच्या गावाला लाभलेली आहे.
तुमचं पूर्ण नाव?
ज्ञानदेव सदाशिव पाटील, गोगवे.
या गावाचं नाव गोगवे कशावरून पडलं?
गोगलेश्वर नावाचं म्हणजे अं, केदार विजयला गोगलेश्वर असं नाव होतं, त्याचं अपभ्रंश होऊन गोगवे असं नाव पडले.
ते स्वयंभू मंदिर जे आहे ते कधीपासून आहे?
पूर्वीपासून. या काय म्हणजे मूर्ती कुणी बसवली किंवा असं काय नाही, पूर्वीच्याच म- म्हणजे कुणी काय केले हे कुणालाही माहित नाही आज.
स्वयंभू मूर्ती आहे.
स्वयंभू मूर्ती आहे.
किती फुट घेरी किंवा त्याची काय?
एक साडेतीन फुटाच्या घेऱ्या दोन मूर्ती आहेत तिथं आता. साडेतीन, एक वा- ग्रामदैवतची पण साडेतीन फुटाची मूर्ती आहे आणि इथं पण असणारी ही स- साडेतीन साडेतीन फुटाच्या घेरीचीच असे ह्या मूर्ती आहेत साळूक असणारे.
तर इथं अगोदर पूर्वी काय होतं, म्हणजे ते मंदिर वगैरे होतं का?
पूर्वी मंदिर नव्हतं, पूर्वी तर झाडे झुडपी होते.
झाडं होती, मोठं जंगल होतं. इथं हे सहसा कोणी नाही. एकच फक्त इथला एक ज्योती पाटील म्हणून पूर्वीच्या काळचा माणूस इथं खाली राहत असताना तिने एक पायवाट अशी केलेली होती आणि अशी तसं पायवाट नेऊन ते पाणी घालून जात होते पूर्वीच्या काळी. नंतर एकोणीसशे पासष्टपासून पुढं मग थोडं थोडं माणसं इकडं आमची वळलीत. म्हणजे पूर्वीपासून आमच्या गावचं जसं जसं संस्कृती आहे, पूर्वीपासून आमच्या इथं खुटक्यावर भजन होतं, खुट- खुटक्यावर भजन म्हणतो. ज्यावेळेला काय नव्हतं, पकवाज बिकवाज काय नव्हतं, त्यावेळेला त्यांनी खुटक्यावर भजन रामायणसारखा महाभारतासारखा म्हाताऱ्या लोकांनी म्हणजे नाटक बसवून शाहीर कला अशा मोठमोठ्या प्रमाणात आमच्या इथं चांगले. आणि आमच्या गावचे <clears throat> Appaji Patil, Appaji Appabhau Patil हे आपलं एक ग्रंथ कुठला ज्ञानदर्शक सारखा ग्रंथ ग्रंथ वाचून कविता करून शक्ती म्हणजे शक्तीचं गात गाणं गात होते त्यावेळेला ते.
Appabhau Patil
त्यावेळेला ते त्या स्वतः कवी करत कविता कविता
स्वतः कवी होते.
शाहीर गाण्यामध्ये स्वतः करत.
हा स्वतः कविता करते.
हा, स्वतः
आता या मंदिराच्या परिसरात तुम्हाला काय काम केल्यानंतर काय भेटते का?
आता भेटते म्हणजे आता अशा मूर्त्या आता तू तुम्हाला मिळाल्या अशा मूर्त्या असं भेटते आता इथं.
तुमच्या गावामध्ये एक अ, कडा एक कोणता तरी आहे चांगला, म्हणजे पाण्याविषयी, त्या संदर्भात काय?
हा पा आता तो गावामध्ये पोखिरण्याचा कडा असं त्याला नाव आहे, पोखिरण्याचा कडा असा. इथून गावापासून जवळजवळ दीड किलोमीटर असं अंतर येते त्याला.
उंचावर.
उन आणि उंची अगदी मला वाटते जास्त म्हणजे डोंगरात आहे. आणि तो पा त्या म्हातारी माणसं सांगत होते की तो पांडवांनी कोरलाय म्हणून असं सांगत होते.
आणि त्याला गॅलर आहे खडकाची.
गॅलर खडकाची गॅलरीसारखा असा आणि आतमध्ये असा एक बोगदा आहे, त्या बोगद्यात आत पाणी आज आत बारा महिने पाणी असते तिथं.
Live महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी गोगवेहून अनिल सुतार.